Taji Khabare superfast news, जनसामान्यांचा आवाज.
वंचित बहुजन आघाडीच्या वतीने सोमवार दिनांक एकोणतीस रोजी उपविभागीय अधिकारी सुनील पाटील यांना वंचित बहुजन आघाडीचे राज्य उपाध्यक्ष प्राध्यापक किसन चव्हाण यांच्या नेतृत्वात लेखी निवेदन देण्यात आले. याप्रसंगी सोपानराव काळे, शेवगाव तालुका अध्यक्ष शेख प्यारेलालभाई, रवींद्र नीळ, युवा तालुका अध्यक्ष सागर गरुड, सचिन कणसे, अवधूत केदार, दत्तात्रय औटी, बाबासाहेब थोरात, गहिनीनाथ कातकडेसर, वसंत औटी, सचिन शिंदे, अशोक कापरे, अन्सारभाई कुरेशी, साईनाथ भागवत व इतर शेतकरी बांधव व व्यावसायिक उपस्थित होते. यावेळी प्राध्यापक किसन चव्हाण म्हणाले की शेवगाव पाथर्डी नेवासा तालुक्यातील ज्यांची शेअर मार्केटमध्ये फसवणूक झाली असेल त्यांनी न घाबरता धाडसाने पुढे येऊन कुणाच्याही दबावाखाली न जाता बुधवार दिनांक सात रोजी शेवगाव येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक या ठिकाणी उपस्थित राहावे. शेवगाव पोलीस स्टेशन येथे शेअर मार्केटमध्ये फसवणूक करणाऱ्या व्यक्तींच्या तक्रारी न घेणाऱ्या शेवगाव पोलीस निरीक्षक तसेच पोलीस कर्मचारी यांच्या विरोधात बेमुदत ठिय्या आंदोलन करण्यात येणार आहे. तसेच गेल्या पाच सहा महिन्यांत बऱ्याच व्यक्तींनी आत्महत्या केल्या आहेत. या संकटातून वाचण्यासाठी आत्महत्या हा पर्याय नाही. काहीही अडचण असल्यास माझ्याशी संपर्क करावा असे आवाहनही प्राध्यापक किसन चव्हाण यांनी केले. याबाबत माननीय मुख्यमंत्री, माननीय गृहमंत्री, माननीय पोलीस महासंचालक नाशिक, माननीय पोलीस अधीक्षक अहमदनगर यांना ईमेलद्वारे लेखी निवेदन देण्यात आले आहे.
पाथर्डी नेवासा तालुक्यामध्ये गेल्या एक दोन तीन वर्षापासून शेअर मार्केट ट्रेडिंगची एक संकल्पना याच भागातल्या काही लोकांनी पुढे आणली आणि त्यामध्ये गावोगावच्या शेतकरी असतील, सर्वसामान्य कष्टकरी महिला, काही व्यावसायिक आहेत, अशांना पंधरा वीस टक्के परतावा देण्याचं आमिष दाखवून मोठ्या प्रमाणामध्ये त्यांची फसवणूक झालेली आहे. या तीनही तालुक्यांमध्ये किमान काही कोटी रुपयांची ही फसवणूक आहे. सुरुवातीच्या काळामध्ये त्यांनी लोकांना आमिष दाखवलं, काही लोकांना थोडाफार परतावा दिला असेल, परंतु अलीकडच्या काही एक दोन तीन महिन्याच्या काळामध्ये ज्यांनी ज्यांनी फसवणूक केली असे जे काही हे मार्केट कंपनी चालवणारे लोक होते त्यांनी या भागातनं ह्या सर्वसामान्य लोकांची फसवणूक करून त्यांना गंडा घालून पळून गेलेले आहेत. सैरभैर झालेले आहेत लोक, कोणी जमिनी विकल्या, कोणी दागिने गहाण ठेवले, कोणी बचत गटाच्या माध्यमातून कर्ज घेऊन इकडे गुंतवणूक केलेली आहे, अनेकांनी जनावरं दुभती जनावरं विकली आणि इकडं गुंतवणूक केलेली आहे. आता जवळपास असलेला जो पैसा होता तो सगळा पैसा या सर्वसामान्य शेतकरी लोकांनी, महिलांनी या शेअर मार्केटिंग कंपनीमध्ये गुंतवल्यामुळे आता परत मिळणार नाही, ते लोक निघून गेलेत. त्याच्यामुळे ही सगळेच लोक अत्यंत मेटाकुटीला आलेले आहेत, त्यांचं आयुष्यच जवळपास उद्ध्वस्त झालेलं आहे. अशाही परिस्थितीमध्ये जेव्हा हे सगळे लोक आपली फसवणूक झाली लक्षात आल्यानंतर पोलीस स्टेशनला, शेवगाव पोलीस स्टेशनला फिर्याद देण्यासाठी गेले तेव्हा तिथली फिर्याद घेतली जात नाही. सुरुवातीच्या काळामध्ये तर या शेवगाव पोलीस स्टेशनच्या पोलीस निरीक्षकांनी मोठा बोर्ड लावला होता की शेअर मार्केटिंग मार्केटिंगमध्ये ज्यांची फसवणूक झाली त्यांनी आमच्याकडे यायचंच नाही, म्हणजे बेकायदेशीर आहे. असं कोणतंही पोलीस स्टेशन बोर्ड लावू शकत नाही, कारण लोकांचं रक्षण करण्यासाठी, लोकांची फसवणूक होत असेल तर त्यांना न्याय देण्यासाठी पोलीस स्टेशन असतात. परंतु अलीकडच्या काळामध्ये आम्हीच लोकांनी थोडाफार उठाव केला. या विभागाचे उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील पाटील साहेब यांना सांगून काहीच्या प्रमाणामध्ये गुन्हे दाखल झालेले आहेत, पण ज्यांच्यावरती गुन्हे दाखल झाले त्यांना अटक होत नाहीये. ते राजरोसपणे ऑनलाईन येतात, लोकांना धमक्या देतात, आमच्यावरती जर गुन्हे दाखल केले, फिर्याद दाखल केले, उद्ध्वस्त करून टाकू, मारून टाकू, कसे राहतात, तुमच्या कुटुंबाची वाहतात करू. आणि त्याच्यामुळं सर्वसामान्य जी माणसं आहेत ते कोणी धाडस करत नाही पुढे यायला. त्याच्यामुळं आज वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं आम्ही सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी, ज्यांची फसवणूक झाली असे काही लोक गावोगावचे आज उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील पाटील साहेब यांना एक निवेदन दिलेलं आहे. आणि या निवेदनामध्ये सांगितलेलं आहे की ज्यांच्यावर अटक झाली त्यांना तात्काळ अटक, ज्यांच्यावर गुन्हे दाखल झाले त्यांना तात्काळ अटक केली पाहिजे. त्यांनी ज्यांच्या ज्यांच्यावरती प्रॉपर्ट्या नावावर केल्या त्यांना सहआरोपी केले पाहिजे. त्यांना ज्यांनी ज्यांनी जे कोणी मदत करतात बाहेर पोचण्यामध्ये, पळ पळून जाण्यामध्ये त्यांना सहआरोपी केलं पाहिजे. आणि असे जे काय पाच पन्नास लोक या भागातले की ज्यांनी इथली अर्थव्यवस्था कोलमडून टाकली, सर्वसामान्य लोकांचे प्रपंच उद्ध्वस्त केले, अशा नराधमांना पोलिसांनी तात्काळ अटक केली पाहिजे. तो ऑनलाईन येतात, धमकी देतात आणि पोलीस म्हणतात की नाही, आम सापडत नाही. एवढी टेक्नॉलॉजी पुढे गेलेली असताना जर तो ऑनलाईन येऊन जर धमक्या देत असेल तर त्याला अटक केली पाहिजे. परंतु शेवगाव पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक आणि तिथले काही पोलीस यांची आणि हे सगळे जे काही शेअर मार्केटिंग चालक आहेत, मार्केटिंग चालक आहेत, यांची मिलीभगत आहेत आणि म्हणून ते त्यांना अटक करत नाही, अशा पद्धतीची चर्चा देखील आहे. आणि म्हणून आज वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं आम्ही ज्यांची ज्यांची फसवणूक झालेली हजारो लोक आहेत, हजारो कुटुंब आहेत, त्यांना आम्ही आव्हान करतो की घाबरून जाऊ नका. आपला कष्टाचा मेहनतीचा पैसा आपण गुंतवून टाकलेला गुंतवलेला आहे, त्याच्यामुळे समोर या, धाडसानं पुढे या फिर्याद देण्यासाठी. तुम्ही जर फिर्याद दिली नाही आणि त्यांच्या गोल गोल गोड गोड बोलण्याला जर तुम्ही बळी पडला तर तुम्हाला रुपये मिळणार नाही. काही लोकांनी आता गुन्हे दाखल केलेले आहेत. आम्ही आणखी लोकांना आवाहन करतो की येत्या सात तारखेला बुधवारी आम्ही शेवगाव पोलीस स्टेशनवरती मोर्चा काढणार आहोत, निवेदन देणार आहोत. ज्यांची ज्यांची फसवणूक झालेली आहे त्या सगळ्या लोकांनी पोलीस स्टेशनवरती यायचं आहे, आपली तक्रार अर्ज द्यायचा आहे, चेक दिला असेल तर त्याची झेरॉक्स जोडायची आहे. समोर या, आम्ही वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते, बाकीचे सगळे सामाजिक कार्यकर्ते या सगळ्या फसवणूक झालेल्या लोकांच्या कुटुंबाच्या पाठीशी राहणार आहोत, इथून पुढे राहणार आहोत. तुमच्या केसालाही धक्का लागणार आहे आणि जे कोणी धम देतात त्या त्यांची मजल कुठपर्यंत हे आम्हाला माहिती आहे. त्याच्यामुळं त्यांना अटक झाली पाहिजे आणि त्याच्यासाठी जनतेनं ज्यांची फसवणूक झाली त्यांनी देखील समोर आलं पाहिजे. अशा पद्धतीचं आव्हान ज्यांची फसवणूक झाली त्यांना मी या ठिकाणी या व्हिडिओच्या माध्यमातून करतो.
सुसाईडसुद्धा घटना वाढायला लागलेल्या आहेत शहरामध्ये, तालुक्यामध्ये.
असं आहे की जी काही जवळपास कष्टानं मिळवलेली पुंजी होती तीच पुंजी यांच्याकडे गुंतवणूक केली. मुलींचे लग्न आहेत, मुलांचे शिक्षण आहेत, त्याच्यासाठी बाबा आता दुप्पट रक्कम मिळणार आहे, त्याच्यातनं मी माझ्या मुलीचं लग्न करणार आहे, मी माझ्या मुलांचं शिक्षण करणार आहे. आणि कष्टातनं मिळवलेली पुंजी ज्यांच्याकडे गुंतवणूक केली आहे आणि तेच पळून गेले. लोकांना आत्महत्येशिवाय पर्याय नाही. आतापर्यंत एक दोन तीन जणांनी आत्महत्या केल्या. भविष्यकाळामध्ये जर त्यांना अटक केली नाही तर अनेक शेकड्यांमध्ये आत्महत्या या भागामध्ये पाहायला मिळतील आपल्याला. म्हणून मी आवाहन करतो लोकांना की हा मार्ग नाही आत्महत्या करण्याचा, आपल्याला लढावं लागणार आहे आणि या नराधमांना अटक करण्यासाठी पोलीस प्रशासनावरती सामूहिकरित्या आपल्याला या ठिकाणी दबाव टाकला टाकावा लागणार आहे. त्यामुळं सात तारखेला सात ऑगस्टला होणारा जो मोर्चा आहे पोलीस स्टेशनवरती, त्या मोर्चासाठी आपण हजारोंच्या संख्येने उपस्थित राहा, धाडस करा, पुढे या, आम्ही तुमच्या सोबत आहोत.